कोलकात्यामध्ये महिला प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर बलात्कार आणि हत्येची घटना ताजी असताना इकडे राज्यामध्ये रुग्णालयामधल्या सुरक्षा व्यवस्थेवर आता प्रश्नचिन्ह निर्माण करणारी एक धक्कादायक घटना घडली आहे कळव्यामध्ये. कळवा रुग्णालय परिसरामध्ये एका गतिमंद मुलीचा विनयभंग करण्यात आलाय आणि या प्रकरणामध्ये आरोपी प्रदीप शेळके याला पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत आणि आज आता त्याला कोर्टामध्ये हजर करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे कळवा रुग्णालयामध्ये सीसीटीव्ही आहेत, मात्र कळवा रुग्णालयाच्या आवारामध्ये सीसीटीव्ही नसल्याचं उघड झालंय. कळवा पोलीस आता याबाबत रुग्णालय प्रशासनाला सीसीटीव्ही लावा असं पत्र देणार आहे. दरम्यान या घटनेवरून आता संतप्त प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत. तर पाहूया नेमकं काय हे सगळं प्रकरण आहे कळव्यामध्ये घडलेलं. एका गतिमंद मुलीचा विनयभंग करण्यात आला. कळव्यातल्या रुग्णालयातला हा धक्कादायक प्रकार आहे. रुग्णालयातील बागेमध्ये हा सगळा प्रकार घडला. आरोपी प्रदीप शेळकेला या संदर्भात या प्रकरणामध्ये आता बेड्या ठोकलेल्या आहेत. रुग्णालय परिसरामध्ये सीसीटीव्ही नसल्याचं उघड झालंय. आणि या संपूर्ण घडामोडीवर बातचीत करण्यासाठी आणि तपशील देण्यासाठी आमचे प्रतिनिधी कपिल राऊत आपल्याबरोबर जोडले गेलेत. कपिल, काय नेमके आता पुढे अपडेट येत आहेत? या आरोपीवर कारवाई होणार आहे, त्याला आज कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. काय नेमकी आता प्रतिक्रिया तिकडे उमटू लागल्यात?
आरोपीला अटक करण्यात आलेली आहे, त्याच्यावरती पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. परंतु आपण कळवा हॉस्पिटलची थेट दृश्य पाहूया. कलकत्त्याची जी घटना आहे त्याचा निषेध इथले डॉक्टर करतायत आणि हे रोज अशा प्रकारचं आंदोलन यांचं सुरू आहे. गेली आठवडाभर हे यांचं आंदोलन सुरू आहे आणि असं आंदोलन सुरू असतानाच ही दुसरी घटना घडलेली आहे कळवा हॉस्पिटलमध्ये. खूप दुर्दैवी घटना घडलेली आहे, यांच्या समोरच ही घटना घडलेली आहे. सुरक्षा रक्षकांनी आणि डॉक्टरांनी त्या इस्माला पकडून दिलेला आहे पोलिसांना आणि असंच आंदोलन सुरू असताना दुसरीकडे त्याच्यासमोर एक्झॅक्ट जो बगीचा आहे त्या बागेत हा प्रकार घडलेला आहे विनयभंगाचा आणि याचा निषेधही इथले डॉक्टर करतायत. त्यांना आरोपीला शिक्षा मिळावी असंही त्यांचं मत आहे. सर, कालची जी घटना घडली तुमच्या कळवा हॉस्पिटलच्या परिसरामध्ये, कसं या घटनेकडे बघता, कसा निषेध करता या घटनेचा?
कालची घटना खूप निंदनीय होती आणि ही प्रवृत्ती जी अशी आहे ही नागरिकांनीही लक्ष देऊन स्वतः जाऊन ठेचून काढली पाहिजे. आमच्या काल सिक्युरिटी लोकांचं आणि आमच्या डॉक्टरांचं मी अभिनंदन करतो. आरोपीला त्यांनी पकडलं आणि पोलिसांच्या स्वाधीन केलं. दुसरी गोष्ट अशी, मुळात अशी घटना घडायलाच नाही पाहिजे. जर घडत असेल तर सगळ्यांनी लक्ष देऊन हे जे कोणी आरोपी असतील यांना शिक्षा केली पाहिजे. आम्ही पहिल्या दिवसापासून कलकत्त्याच्या आंदोलनात सहभागी झालेलो आहोत. आमच्या ज्या मागण्या आहेत, आमच्या हॉस्पिटलमध्ये सिक्युरिटी गार्डची कमतरता आहे. आमचे जे मुळात मंजूर झालेले जे पदं आहेत 144, त्याच्यापैकी फक्त 84 लोक काम करत आहेत, बाकीचे पदं भरलेले नाहीत. प्रशासनाला आम्ही आमच्या डीन सरांना आम्ही मागणीपत्र दिलेलं आहे, जे पदं भरलेले नाहीत ते तात्काळ भरून घ्या. सरांनी आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आहे की आम्ही भरून घेऊ. आणि दुसरी गोष्ट, CCTV जी कमतरता आहे कॅम्पसमध्ये, त्या साईडला CCTV नव्हते, तर सरांनी तिथेही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दाखवलेला आहे आणि CCTV आम्ही तात्काळ लावून घेऊ असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि माझं नागरिकांना आव्हान आहे, अशा घटना जवळपास घडत असतील तर सुजाण राहा आणि अशा प्रवृत्तीला ठेचा जिथं जिथं. आमच्या काल डॉक्टरांनी आणि सिक्युरिटी गार्डनी आरोपीला चांगला चोपही दिलेला आहे. आमच्या मॅडम तर काल झाशीची राणी म्हणल्या होत्या.
नक्की मॅम, कसा निषेध करता या गोष्टी?
मॅडम
कुछ नहीं है, बस हम यहाँ खड़े थे और 11 साल की बच्ची को अचानक से हमारे सिक्योरिटी गार्ड एक बच्ची को लेके जा रहे थे और दूसरे किसी इंसान को लेके जा रहे थे। फिर हम गए सब लोग अंदर, तो पता चला कि वो वहाँ बैठ के बच्ची के साथ हरकतें कर रहा था। तो हमने पहले तो बच्ची के साथ बात करने की कोशिश की, पर बच्ची इतनी डरी हुई थी कि वो कुछ बोल ही नहीं रही थी। तो थोड़ी देर के बाद उसको समझाया हमने, चॉकलेट वगैरह सब दिया। तो बाद में बच्ची ने बोलना चालू किया कि वो तो घर जा रही थी अपने मामा के यहाँ। फिर बीच रास्ते में उसने मदद मांगी उस इंसान से कि रास्ता पार कराओ, और इंसान ने क्या किया, बच्ची को लेके आ गया हॉस्पिटल और उसके साथ हरकतें करने लगे, उसका गलत जगह छूने लगा है। तो जब तो हम सब अंदर गए, ये हमने मैंने अपने कोलीग को बताया, ये भी थे मेरे साथ, ये भी थे, तो हम सब ने मारा। एक 11 साल की बच्ची और वो भी हॉस्पिटल में हमारे सामने ऐसा हो रहा है, तो हम सबका क्या फिर। ना ही सिक्योरिटी, ये तो अच्छी बात है कि हमारे सिक्योरिटी गार्ड्स हमारे साथ थे कल, उन्होंने हमें मारने दिया। लोग हम सब गुस्से में थे तो हमने उसको मारा पीटा है, मैंने भी मारा है कि भाई एक हफ्ते से हम एक लड़की के लिए इतना चिल्ला रहे, चीख रहे, कोई सुन नहीं रहा है। गवर्नमेंट से तो कोई आया ही नहीं है आज तक, कुछ पूछा भी नहीं है हमें कि क्या क्यों कर रहे हो, क्यों क्या चाहिए तुम्हें। हमारे एडमिनिस्ट्रेशन वाले ने तो पूछा है, हमने उनको बताया है, बट बाकी का क्या। आज एक 11 साल की बच्ची है, कल हम होंगे या कोई और होगा, तो कब तक औरतें चुपते बैठेंगे, कब बाहर आएंगे? अगर हम बाहर आ रहे तो हमें मार डाल रहे हो, तो what is the solution, क्या है सोल्यूशन? ना ही डॉक्टर्स को हर रोज पीटा जाता है, हमारे सीनियर रेजिडेंट को पीटा गया था 2 हफ्ते पहले, उसके लिए FIR दर्ज किया, बट अभी तक कुछ हुआ नहीं उसके बारे में। तो कब तक हम ऐसे करते रहेंगे?
सिक्योरिटी बढ़ानी चाहिए डॉक्टर्स की. यहाँ की CCTV नहीं थी, जहाँ पे जो घटना हुई वहाँ पे CCTV नहीं थी, सुरक्षा रक्षा बढ़ानी चाहिए.
There is no CCTV around, and then when we actually need the help of the security, they won't be there around.
काय वाटतं?
That's the issue right now. And then it happened in RG Kar College. Whatever happened in RG Kar College, it can happen in RGMC.
So it's like the high time for the whole medical fraternity and also the government to take care of the lady doctors, not just the doctors, but every girl in this whole country, every woman in this whole country. Thank you.
नक्कीच सर, सिक्युरिटी गार्डचा मुद्दा समोर येतोय, अजून सिक्युरिटी गार्ड दिले नाहीत, कसं बघताय?
आपल्याकडे जवळपास सगळ्याच गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये, गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये सिक्युरिटीची कमतरता आहे आणि आपल्याकडेही बऱ्यापैकी सिक्युरिटी गार्डची जे पदं आहेत ते अजूनही रिक्त आहेत. आमच्या डीन सरांनी त्याबाबत वरपर्यंत पाठपुरावा केला आहे आणि त्याबद्दल त्यांनी तो पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे. तर आमच्या सरकारकडे हीच मागणी असेल की प्रत्येक गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये होईल जेवढी आवश्यकता असेल तेवढी सिक्युरिटी पुरवण्यात यावी, जेणेकरून अशा प्रकारचे हल्ले किंवा अशा प्रकारच्या घटना ह्या भविष्यात टाळता येतील आपल्याला.
कसा निषेध करतो या घटनेचा? काल तुमच्यासमोर अशी घटना घडली, तुम्ही ते आंदोलन करत होता आणि
आम्ही जी कोलकात्याची घटना घडली, आमच्या सहकारी डॉक्टरांवर जो अमानुष अत्याचार झाला आणि त्यांचा खूनही झाला, त्याबद्दल पूर्ण देशामध्ये तीव्र आंदोलन सुरू आहे.